मी यशस्वी ज्योती विकास जगताप, इयत्ता सहावीमध्ये शिकणारी, शिर्डी लोकसभा मतदारसंघातील महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांची, श्रद्धेय ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीची छोटीशी कार्यकर्ती. शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या वंचित बहुजन आघाडीच्या अधिकृत उमेदवार, एक उच्च शिक्षित युवा महिला सन्माननीय उत्कर्षाताई प्रेमानंद रुपवते आणि त्यांची निशाणी प्रेशर कुकर याविषयी एक कविता सादर करीत आहे. आता नाही येणार कोणाला आमची सर, आता नाही येणार कोणाला आमची सर, प्रतिस्पर्ध्यांच्याही घरात वाजवणार कुकर प्रेशर, प्रतिस्पर्ध्यांच्याही घरात वाजवणार कुकर प्रेशर. शिर्डी लोकसभेची उमेदवार उत्कर्षाताई फ्रेशर, शिर्डी लोकसभेची उमेदवार उत्कर्षाताई फ्रेशर. आणत होते मोठं मोठाला आव, आणत होते मोठं मोठाला आव, कुकरच घालणार निश्चितच मर्मावरच घाव, कुकरच घालणार निश्चितच मर्मावरच घाव. याव कर त्याव कर, याव कर त्याव कर, कर काही कर, शिट्टी वाजवणार आपलाच प्रेशर कुकर, शिट्टी वाजवणार आपलाच प्रेशर कुकर. सर्व अबाल महिला तरुण पोरणी थोर, सर्व अबाल महिला तरुण पोरणी थोर, शिर्डी मतदारसंघात राहील प्रेशर कुकरचाच जोर, शिर्डी मतदारसंघात राहील प्रेशर कुकरचाच जोर. नशीब लागतं, नशीब लागतं वाडा वस्तावरच्या सांगत होत्या बायका, ताई माई बोलत होत्या आमच्या अक्का, ताई माई बोलत होत्या आमच्या अक्का. वाढले प्रतिस्पर्धी उमेदवाराचे चांगलेच प्रेशर, वाढले प्रतिस्पर्धी उमेदवाराचे चांगलेच प्रेशर. काय बोलता, काय बोलता शिर्डीची राणी उत्कर्षाताईच किंगमेकर, काय बोलता शिर्डीची राणी उत्कर्षाताईच किंगमेकर. प्रत्येक मतदार म्हणतो एच सर एच सर, प्रत्येक मतदार म्हणतो एच सर एच सर. उत्कर्षाताई रुपवतेचे शिक्षण अनुभव असे अग्रेसर, उत्कर्षाताई रुपवतेचे शिक्षण अनुभव असे अग्रेसर. तीन शिट्ट्या वाजल्या की शिजतो चांगला भात, तीन शिट्ट्या वाजल्या की शिजतो चांगला भात, पडतील दोघे बसतील आपलेच गाणे गात, पडतील दोघे बसतील आपलेच गाणे गात. आपलाच प्रेशर कुकर शेवटी भारी भरणार, आपलाच प्रेशर कुकर शेवटी भारी भरणार, मतदार राजा आपलीच रंगत दाखवणार, मतदार राजा आपलीच रंगत दाखवणार. कुकरमध्ये झटकन शिजतंय काही, कुकरमध्ये झटकन शिजतंय काही, ताकद न लावता शिर्डीत येणार फक्त उत्कर्षाताईच, ताकद न लावता शिर्डीत येणार उत्कर्षाताईच. भारीच असते की प्रेशर कुकरची वाफ, अरे भारीच असते की प्रेशर कुकरची वाफ, दोघांसह अपक्षांचाही करेल निश्चितच सुपडा साफ, दोघांसह अपक्षांचाही करेल निश्चितच सुपडा साफ. नाही प्रतिस्पर्ध्यांकडे कोणताच आचार नि विचार, नाही प्रतिस्पर्ध्यांकडे कोणताच आचार नि विचार, प्रचारातून दाखवून देऊ चांगलेच भरघोस समाचार, प्रचारातून दाखवून देऊ चांगलेच.
घरपोच समाचार. जनतेने घेतले चांगलेच आता मनावर. अरे जनतेने घेतले चांगलेच आता मनावर. प्रेशर कुकरचा आकडा जाणार लाखावर. प्रेशर कुकरचा आकडा जाणार लाखावर. वंचितचे संचित हाच एक हर्ष. अरे वंचितचे संचित हाच एक हर्ष. उत्कर्षाताई येईल नवे वर्ष नवे पर्व. उत्कर्षाताई येईल नवे वर्ष नवे पर्व. धन्यवाद. माझ्या मागे एकदा सर्वांनी जयघोष करा. वंचित बहुजन आघाडीचा विजय असो. वंचित बहुजन आघाडीचा विजय असो. परमपूज्य महामानव विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. परमपूज्य महामानव विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. श्रद्धेय ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकरांचा विजय असो. श्रद्धेय ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकरांचा विजय असो. शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या भावी खासदार उत्कर्षाताई रुपवते यांचा विजय असो. शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या भावी खासदार उत्कर्षाताई रुपवते यांचा विजय असो. शेवटी मी आपणास नम्र विनंती करते की वार सोमवार दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस रोजी आपल्या उत्कर्षाताई प्रेमानंद रुपवते यांचे अधिकृत चिन्ह प्रेशर कुकर समोरील बटन दाबून जास्तीत जास्त मतांनी विजयी करा. जास्तीत जास्त मतांनी विजयी करा. धन्यवाद.
प्रिय मतदार बंधू आणि भगिनी, सप्रेम नमस्कार. असे करा उत्कर्षा रुपवते यांना मतदान. मतदान केंद्रावर पोहोचल्यावर मतदानाची सर्व प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण करा. त्यानंतर मतदान बूथवर गेल्यावर तुम्हाला दोन बॅलेट आणि व्हीव्हीपॅट मशीन दिसेल. ईव्हीएम मशीनवर चार नंबरच्या प्रेशर कुकर चिन्हासमोरील बटण दाबा. त्यानंतर बाजूच्या व्हीव्हीपॅट मशीनवर आपण दिलेले मत प्रेशर कुकरलाच पडलेलं आहे याची खात्री करा. उत्कर्षाताईंना मत म्हणजे शिर्डीच्या विकासाला मत. धन्यवाद.